मी अमोलजींचं मनापासनं अभिनंदन करीन की अतिशय महत्त्वाचा विषय त्यांनी या सत्त्याण्णवच्या माध्यमाने मांडला आहे आणि त्यांनी जो विषय मांडला आहे त्याच्यामध्ये समाजद्रोही लोकांकडून जे आपल्या महापुरुषांचं गौरवशाली, प्रेरणादायी आणि महाराष्ट्राला मार्गदर्शक असा इतिहास याला डाग लावण्याचा सातत्याने प्रयत्न केला जातोय. त्याचबरोबर आपल्या मराठी भाषेलाही सातत्याने खाली दाखवण्याचा प्रयास हा काही लोकांकडनं सुरू आहे. सभापती महोदय, मी मुद्दाम एक विषय आपल्या समोर या चर्चेच्या माध्यमाने आणू इच्छितो. सभापती महोदय, पुण्यनगरी या दैनिक वृत्तपत्राच्या रविवारी दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीसच्या अंकामध्ये दरवळ या सदराखाली देशोदेशीचे भूत व देवचार संकल्पना याविषयी अशोक राणा यांनी लेख लिहिला. या लेखात ते एका ठिकाणी असे लिहितात की प्रचलित समजुतीनुसार विवाहित शूद्र माणसाचे अंत्यसंस्कार नीटपणे झाले नाही तर त्याचे रूपांतर हे देवचारात होते. पिशाचांची संकल्पना ही ज्यांची इच्छा अपूर्ण राहिल्या असतात त्यांच्याशी संबंधित आहे. पिशाच म्हणजे ज्यांचे मुख्य अन्न मांस आहे असे लोक होत.
दोनशे साठ दाखवले आज सत्ताधारी.
त्यांच्या मी हे जे त्या वृत्तपत्रामध्ये लिहिले ते वाचतो सभापती महोदय. त्यांच्या भाषेला भूत भाषा किंवा पैशाची भाषा म्हणून संबोधले जाते. याच भाषेमध्ये मधून मराठी भाषेची निर्मिती झाली असे म्हणतात.
प्रस्ताव येईल ना.
यावरून मराठी भाषक लोक म्हणजे पिशाच होत हे दिसून येते. सभापती महोदय, हे पुण्यनगरीच्या या सोळा मार्च दोन हजार पंचवीसच्या लेखामध्ये लिहिले. सभापती महोदय, या सभागृहाच्या निदर्शनास मी आणून देऊ इच्छितो की सन दोन हजार चोवीस मध्ये आपल्या माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा हा माननीय मोदीजींच्या माध्यमाने भेटला आणि त्याच्यामुळे काही लोकांच्या पोटात कदाचित दुखत असेल आणि त्याच्यामुळे सातत्याने कुठेतरी या संदर्भातलं अपप्रचार करण्याचं काम हे सातत्याने सुरू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून डॉक्टर अशोक राणासारखे लोक आपल्या माय मराठीचा उगम भूत भाषा तसेच पैशाची भाषा म्हणून संबोधित आहेत. सभापती महोदय, मराठी भाषेचा हा अपमान हा मराठी माणूस कधीही सहन करणार नाही आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातून मराठी माणसांनी या संदर्भातला निषेध हा सातत्याने मी माझ्या माध्यमाने या इकडे हा निषेध व्यक्त करतोय. सभापती महोदय, अशा वृत्तीला ठेचण्याचं काम हे खरं तर सातत्याने समाजाच्या वेगवेगळ्या आंदोलनातून होत असतं. आपण सभागृहाच्या माध्यमाने वेगवेगळ्या आयुधाच्या माध्यमाने या गोष्टींवर कुठेतरी निर्बंध आणण्याचा प्रयत्न करतो. माझी सभापती महोदय आपल्या माध्यमाने मंत्री महोदयांना विनंती आहे की अशा वृत्तीला कुठेतरी आळा घालणं अतिशय गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये आपण कारवाई करावी आणि कठोर कारवाई करावी एवढी मी मागणी करत आहे.
अभिजित वंजारी.